Pradnya recipe मध्ये आज मी तुम्हाला डाळीचे आप्पे हा पदार्थ आज बनवून दाखवणार आहे. यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतले आहे आणि अर्ध अर्ध वाटी मी सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत, उडदाची, मुंगाची, मसूरची, हरभऱ्याची आणि थोडीशी तुरीची पण. आता ह्या डाळी सर्व आपण मिक्स करून स्वच्छ धुवून घेऊ. इथे मी एका पाण्याने डाळी स्वच्छ धुवून घेतले आहे. आता परत मी थोड्या एका पाण्याने परत एकदा स्वच्छ धुवून घेते. आता आपल्या डाळी स्वच्छ धुवून झाल्या आहेत. आता याला आपण मिक्सरमधून काढून घेते. हे मी ओव्हरनाईट फर्मेंटिंग करायला ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता मिश्रण कसं छान फुगलं आहे. आता इथे मी आप्याचं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकते. एकदा सगळं फिरवून घेऊ, म्हणजे आप्पे आपले चिटकणार नाहीत. आता हे तेल मी वाटीत काढून घेते. हे वाटीत काढून घेतले तेल. आता यामध्ये मी आपलं आप्याचं जे मिश्रण आहे ते टाकते. यामध्ये तुम्ही गाजराचा किस, शिमला मिरचा किस, कांदा, टोमॅटो हे बारीक करूनही टाकू शकता. जे मुलं भाज्या खात नाहीत त्यांच्यासाठी पण खूप सुंदर टिफिन बनतो आणि झटपट होणारा आहे आणि पौष्टिक आहे. सर्व डाळी आपण मिक्स करून त्या रात्रभर भिजवून आता इथे मी एक 5 मिनटं झाकण ठेवून आता आपण एक आप्पा उलटून बघू की झाला आहे की नाही. इथे थोडासा व्हायचा बाकी आहे, तर आपण अजून थोडा 2-3 मिनटं आपण परत झाकण ठेवू आणि आप्पे होऊ देऊ.
आता इथे बघू शकता 2-3-4 मिनटाच्या नंतर आपण बघू शकता इथे ब्राऊन कलर आला आहे, त्यामुळे आपले आप्पे चांगले झालेत. त्याला आता आपण दुसरीकडूनही शेकून घेऊ. मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे. या चटणीसोबत आप्प्यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी, सॉस किंवा शेंगदाण्याची कूटही तुम्ही देऊ शकता. एक 5 मिनटं आपल्याला हे आप्पे होऊ द्यायचे आहेत. आता आपले दुसऱ्या साईडनी आप्पे चांगले भाजले गेले आहेत. आता आपण हे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि नंतर परत दुसरं मिश्रण त्यात टाकू. अगदी पटपट होतात, वेळ कमी लागतो. मुलांना टिफिनवरही काहीतरी नवीन खायची इच्छा असते. आता झाकण ठेवून आपण 5 मिनटं होऊ देऊ.
एक 5 मिनटं आपण दुसऱ्या साईडनी आप्पे भाजून घेऊ. इथे मी खोबऱ्याची चटणी घेतली आहे. तुम्ही बघू शकता आपले आप्पे गरम आहेत खूप आणि किती सॉफ्ट झालेत. तुमचं बॅटर व्यवस्थित झालं ना की आप्पेही खूप छान बनतात. हे बघा, आतूनही अगदी स्पॉन्जी झालेत. खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करा.